नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट अशी भेंडी फ्राय बनवणार आहे. त्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये 2 चमचे तेल ओतत आहे, ते पाव चमचा मोहरी टाकत आहे. मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता इथे मी पाव चमचा जिरे टाकत आहे. 10 ते 15 लसूण पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर लसूण थोडासा लाल झाला की इथे मी पाव चमचा हळद टाकते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळद ही चांगली परतून घ्यायची आहे. इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आता ही भेंडी आहे ती यामध्ये टाकत आहे. भेंडी परतून मिक्स करून घ्यायची आहे. भेंडी 1 मिनिट परतलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि परत मीठ या भेंडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढायचं. भेंडी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आता यामध्ये इथे मी 3 चमचे मॅगी मसाला घेतलेला आहे, तो टाकत आहे. अर्धा चमचा धने पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता हे सर्व मसाले आहेत ते मिक्स करून घेऊया. मॅगी मसालाने भेंडीला खूप छान टेस्ट येते. अगदी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत हा मसाला घातला की भेंडी आवडते, आवडीने भेंडी खातात. आता हे मसाले आहेत ते ह्याच्यामध्ये मिक्स होण्यासाठी 2 ते 3 मिनिट आपण असंच ठेवायची आहे भेंडी, म्हणजे मसाले या भेंडीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात. इथे आपण भेंडी शिजली आहे का चेक करू. इथे बघू शकता भेंडी शिजलेली आहे. फक्त आता हे मसाले या भेंडीमध्ये मिक्स होण्यासाठी 2 मिनिट न झाकताच भेंडी अशीच ठेवायची आहे.
2 मिनिट झालेले आहेत. आता याच्यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिट आणखी अशीच भेंडी न झाकता परतायची आहे. अशी न झाकता भेंडी परतली म्हणजे थोडीशी अशी क्रिस्पी होते. आता 2 मिनिट अजून ही भेंडी आहे ती न झाकताच परतून घेऊया. 2 मिनिट झालेले आहेत आणि आता आपली ही भेंडी फ्राय तयार झालेली आहे. मस्त. आता मी भेंडी फ्राय सर्व करत आहे. ही भेंडी फ्राय आहे ती भाकरीबरोबर चपातीबरोबर खायला छान लागते. इथे मी चपाती घेतलेली आहे. इथे पाहू शकता मस्त अशी भेंडी फ्राय तयार झालेली आहे. दुपारच्या जेवणामध्ये किंवा मग सकाळच्या घाई गडबडीत आपण अशा पद्धतीने झटपट भेंडी फ्राय बनवू शकतो. यामध्ये मॅगी मसाला टाकलेला आहे, त्याच्यामुळे या भेंडीला खूप छान टेस्ट येते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.